उपवासाच्या दिवसांमध्ये तिखट पदार्थ खाऊन बोर झाल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं, तर अशा वेळी फक्त तुम्ही दहा मिनिटात ही वरईची खीर बनवू शकता. तर वरईची खीर बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढई पॅन काही ठेवू शकता. पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळलं की यावर आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. तर आपल्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ते काही घालू शकता. मी इथे घातलेले आहेत काजू, बदाम आणि चारोळे. तर खीरमध्ये चारोळे मस्त लागतात, यासाठी चारोळेसुद्धा ॲड केलेले आहेत. यानंतर या तुपावर आपल्याला छान खरपूस होईपर्यंत हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. असे ड्रायफ्रूट्स तळून घेतले ना की खीरमध्ये छान कुरकुरीत लागतात, चव भारी लागते, यासाठी तळून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही मनुकेसुद्धा ॲड करू शकता. आता या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला वरई छान भाजून घ्यायची आहे. तर वरई मी नाश्ता करण्याचे मोठ्या आकाराचा जो चमचा असतो ते चार चमचे इतकी वरई घेतली होती. एवढी वरई आपल्याला पुरेशी होती, भरपूर खीर होते यामध्ये. आता वरईसुद्धा चांगली तुपावर खमंग खरपूस दोन तीन मिनटं भाजून घ्यायची कमी गॅसवर. भाजून झाली की यामध्ये आपल्याला चार वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी वरई घेतली होती ना त्याच वाटीने मी इथे चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं जास्त झालं तरी चालतं, आपल्याला वरई फक्त मऊ शिजवून घ्यायची आहे. तर चार वाट्या पाणी घालून आपण कमी गॅसवर वरई छान मऊ शिजवून घ्यायची आहे. तर चार ते पाच मिनिटांमध्ये वरई आपली छान शिजून होते, मऊ शिजते. पाणी घातल्यावर थोडंसं मिक्स करून घेते आणि ही वरई आपल्याला तीन चार मिनटं छान शिजून द्यायची. आता तीन ते चार मिनटं झालेले आहेत, वरईने पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे आणि मऊसुद्धा शिजलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला एखादा स्मॅशर किंवा इथे स्पॅच्युला घेतलेला आहे. ही वरई आहे ना थोडीशी अशी दाबून घ्यायची, स्मॅश करायची. म्हणजे काय होतं, खीर आपली एकसंध होते, पाणी पाणी किंवा दूध वेगळं पाणी वेगळं असं होत नाही. तर यासाठी थोडीशी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे छान क्रीमी टेक्स्चर येतं याला. आणि शक्यतो ही वरई छान मऊ शिजवून घ्यायची, थोड्याशा जास्तच पाण्यामध्ये, वरईला थोडं जास्तच पाणी लागतं. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर आपल्या आवडीनुसार कमी किंवा अधिक करायची. ज्या वाटीने वरई घेतली ना त्याच वाटीने फुल वाटी इतकी मी साखर घातलेली आहे. आणि पाच सहा इथं इलायचीचे दाणे कुटून घेऊन यामध्ये घातले, ताजी ताजी इलायची, आणि त्याचबरोबर तळून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं एक दोन मिनटं आपल्याला हलवून साखर यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. आणि हे सगळं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. ही खीर आहे ना बनवताना थोडीशी पातळच बनवायची, कारण जशी जशी ही थंड होत जाते ना तशी तशी ही आळते आणि घट्ट होत राहते. तर यासाठी आपल्याला ही थोडीशी पातळच करून घ्यायची आहे. तर आपल्या इच्छेनुसार यामध्ये दूध घालायचं आहे. तर चांगल्या दोन मोठ्या वाट्या इतकं यामध्ये मी दूध घातलेलं आहे. तर दूध रूम टेम्परेचरवरचं आहे, म्हणजे गरम करून थंड केलेलं दूध आहे. यामध्ये थंड दूध घालायचं नाही, नाहीतर खीर फाटू शकते. तर थोडंसं कोमट किंवा मग गरम करून थंड केलेलं दूध असेल तर ते घालायचं. दूध घालून झाल्यानंतर एकदा छान सगळं एकजीव करून घ्यायचं आणि कमी गॅसवर पुन्हा एकदा एक दोन मिनिटासाठी एक हलकीशी उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजून द्यायचं आहे.
आणि आता आपल्या खीरला उकळी आलेली आहे, आपली खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. जशी जशी ही खीर थंड होत जाईल तशी तशी ही घट्ट होत राहील. आणि अशी ही आपली वरईची खीर जितकी गरम गरम खायला मजा येते ना तितकी थंड झाल्यावर किंवा फ्रीजमध्ये थंड करून खाण्यासुद्धा खूप मजा येते. नक्की ट्राय करून बघा. आणि आजची आपली वरईची खीर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.